नमस्कार, मी संकल्प आणि तुम्ही बघताय आपलं चॅनल Artha Sankalp. तर अशा काही छोट्या गोष्टी आहेत ज्या तुम्ही 2025मध्ये नक्की इम्प्लिमेंट करू शकता तुमचं फायनान्शियल फ्रीडम मिळवण्यासाठी. USमधले एक फायनान्शियल एक्सपर्ट आहे Dave Ramsey म्हणून, त्यांच्या व्हिडिओमध्ये 7 बेबी स्टेप्स नेहमी सांगत असतात आणि तेच मी म्हटलं की तुमच्याबरोबर शेअर करावं. तर या आहेत 7 बेबी स्टेप्स किंवा छोट्या अशा गोष्टी ज्या तुम्ही रोजच्या जीवनात तुमच्या इम्प्लिमेंट करू शकता, ज्या तुम्हाला नक्कीच फायनान्शियल फ्रीडमच्या जवळ घेऊन जातील. पहिली स्टेप आहे ती म्हणजे तुम्हाला तुमचा इमर्जन्सी फंड तयार करायचा आहे आणि साधारण USच्या हिशोबाने त्यांनी $1000 फंड त्यांनी सांगितलेला की तुमच्याकडे ॲज अ इमर्जन्सी फंड म्हणून असायला हवा. बट इंडियामध्ये तुमच्याकडे एक जर 40 ते 50 हजार रुपये असतील तर तिथून तुम्ही तुमची ती जर्नी स्टार्ट करू शकता. आणि त्यामुळे तुमची पहिली स्टेप असेल ती म्हणजे की तुम्हाला एक 50,000चा इमर्जन्सी फंड बनवायचा आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला एकाच वेळी काही असे 50,000 साईडला करायची गरज नाही आहे. Over the period of next 5 months, 6 months तुम्ही तो जमा करू शकता. तुमचं इन्कम कमी असेल, कदाचित तुम्हाला वर्ष लागेल, बट ट्राय करा की दर महिन्याला 5-10 हजार रुपये तुम्ही सेपरेटली काढाल. ते हवं तर एका दुसऱ्या अकाउंटमध्ये ठेवा. तुमच्याकडे कॅश असेल तर ती कॅश साईडला काढून ठेवा आणि तशा प्रकारे तुम्ही एक 50,000चा तुमचा एक इमर्जन्सी बेसिक फंड बनवा. दुसरं त्यांनी सांगितलेलं ते म्हणजे की तुमच्याकडे जर काही कर्ज असतील किंवा तुम्ही काही लोन घेतलं असेल किंवा तुम्ही क्रेडिट कार्डवरती तुमचं काही आउटस्टँडिंग पेंडिंग असेल तर ते तुम्ही पहिले क्लिअर करा. जर बऱ्याचदा मी बघितलं आहे की लोक पर्सनल लोन घेतात, फिरायला जातात, हल्ली लोक लोन घेऊन लग्नही करतात, काही जण फोन विकत घेतात. त्यामुळे जर तुमच्याकडे असे काही छोटे मोठे लोन चालू असतील, तुमच्या गाडीचं लोन असेल, तुमच्या बाईकचं लोन असेल, तर ट्राय करा 2025मध्ये की एक एक करून तुम्ही ते सगळे लोन संपवाल. पहिले आयडेंटिफाय करा की कुठलं जे लोन आहे त्याच्यावरती तुम्ही सर्वात जास्त इंटरेस्ट भरताय, त्या प्रकारे तुम्ही ते लोन पहिले क्लिअर करू शकता किंवा ज्याचा EMI सर्वात कमी आहे ते लोन तुम्ही पहिले क्लिअर करा आणि मग मोठ्या लोनकडे वळा, असंही तुम्ही करू शकता. जर या गोष्टी तुम्ही अचीव्ह केल्या 2025मध्ये तर वेल अँड गुड, तुम्ही हाफ वे ऑलरेडी पोहोचलेला आहात, तुमची एक फायनान्शियल जर्नी प्रॉपर सुरू झालेली आहे. आणि तिसरी गोष्ट तुम्हाला करायची आहे ती म्हणजे तुम्हाला एक साधारण 3 ते 6 महिन्याचा रनवे बनवायचा आहे. म्हणजे जो इमर्जन्सी फंड आहे तो तुमच्याकडे 3 ते 6 महिन्याचा असायला हवा. आणि त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की तुमचा ओव्हरऑल महिन्याला जो खर्च होतोय, मग तो खर्च तुमच्या राहण्या खाण्याचा खर्च असू शकतो किंवा तुमचे काही EMI, घराचा EMI जात असेल, काही गाडीचा EMI जात असेल, तर तो कन्सिडर करून एक अमाऊंट तुम्हाला कळेल की हा साधारण खर्च आहे जो मला दर महिन्याला लागणारच आहे आणि तो तुम्हाला 3ने किंवा 6ने मल्टिप्लाय करायचा आहे आणि तेवढा तुमच्याकडे इमर्जन्सी फंड म्हणून असायला हवा. ही तुमची तिसरी स्टेप झाली. तर तुमची चौथी स्टेप असणार आहे ती म्हणजे 15 ते 20% तुम्हाला इन्व्हेस्टमेंट स्टार्ट करायची आहे. म्हणजे तुमच्या रिटायरमेंटसाठी तुम्हाला प्लॅनिंग स्टार्ट करायची. तो फंड जो काही तुमच्या पूर्ण इन्कमच्या 15 ते 20% असेल तो तुम्हाला एका चांगल्या इंटरेस्ट देणाऱ्या ठिकाणी ठेवायचा आहे. म्हणजे साधारण तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये ते पैसे इन्व्हेस्ट करू शकता आणि जर तुम्ही SIP केली तर नक्कीच तुम्हाला 15 ते 20 वर्षात चांगला रिटर्न मिळेल आणि तुमच्या रिटायरमेंटसाठी एक चांगली अमाऊंट तिथे तुम्ही क्रिएट करू शकाल. हे झाल्यानंतर तुम्हाला पाचव्या गोष्टीकडे जायचं आहे, ते म्हणजे तुम्हाला थोडा फॅमिलीचा विचार करायचा आहे. I am assuming की हे जे काही करताय तेव्हा तुमचं लग्न होईल, त्यानंतर तुमच्या बाकीच्या गोष्टीही होत राहतील, तुम्ही घर घ्याल, तुमच्या बाकीच्या नाना प्रकारचे खर्च येतील. बट ते करत असताना तुमचा पुढचा जो एक इम्पॉर्टंट खर्च येणार आहे तो म्हणजे तुमच्या मुलांचं शिक्षण आणि त्याच्यासाठी तुम्ही एक इन्व्हेस्टमेंट नक्की स्टार्ट करा. इंडियामध्ये लोक हा पॉईंट पूर्णपणे निग्लेक्ट करतात. जेव्हा तुमचं लग्न होईल तेव्हापासून ट्राय करा की तुम्ही तुमच्या मुलांसाठी काही ना काहीतरी एक अमाऊंट साईडला काढून ठेवाल, जेणेकरून जेव्हा कधी त्याची शाळा स्टार्ट होईल किंवा जर समजा पुढच्या काही वर्षांमध्ये त्याला हायर एज्युकेशनसाठी जावं लागलं तेव्हा तुमच्याकडे एक चांगली अमाऊंट नक्कीच असेल आणि ती तुम्ही तुमच्या मुलांच्या शिक्षणासाठी वापरू शकाल. आणि मग हे जर तुम्ही प्रॉपरली आत्तापर्यंत फॉलो केलं आहे तर तुमची सहावी स्टेप येते, ती सर्वात इम्पॉर्टंट आहे. ती म्हणजे तुम्हाला तुमचं होम लोन पूर्ण क्लिअर करायचं आहे. I would suggest की जेव्हा कधी तुम्ही होम लोन घ्याल तेव्हा जास्तीत जास्त तुम्ही डाऊन पेमेंट करा आणि ट्राय करा की तुमचा EMI जो आहे तो तुम्ही कमी ठेवाल, जेणेकरून तुम्हाला बाकीचे जे काही खर्च आहेत किंवा बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्यामध्ये ओढाताण करावी लागणार नाही. बट जेव्हा कधी तुम्हाला जमेल त्यानुसार तुम्हाला आता होम लोन तुमचं क्लिअर करायचं आहे आणि ही तुमची सहावी स्टेप असेल. आणि सातवी गोष्ट अशी आहे ती म्हणजे तुम्हाला एक जनरेशनल वेल्थ बनवायची आहे. जेव्हा कधी तुमच्या पहिले 6 स्टेप्स अचीव्ह होतील त्यानंतर नक्कीच तुम्ही त्या पैशांमधनं दुसऱ्यांची ही मदत करू शकता. तुम्ही इतरांना द्यायला मग मागे पुढे बघणार नाही. प्लस तुम्ही जे काही अमाऊंट असेल ती तुमच्या फॅमिलीसाठी, तुमच्या पुढच्या पिढीसाठी ठेवून जाल आणि लोक तुम्हाला त्यासाठी नक्कीच लक्षात ठेवतील. सो ह्या होत्या Dave Ramsey यांच्या 7 फायनान्शियल बेबी स्टेप्स, ज्या तुम्हाला कशा वाटल्या नक्कीच कमेंटमध्ये कळवा. जे काही मी नवीन शिकतोय ते तुमच्याबरोबर मी नक्कीच शेअर करीन. तर मग या चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज, हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिली मेंबर्सबरोबर शेअर करा आणि आपण भेटूयात लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.